आज चाललेलं आहे आमचं फराळीचं. काल थोडंसं झालं, आज कानवले. तर चला बाहेर बाया काय करले तुम्हाला दाखवते.
अहो विचारता आली तिकडे बोलवायला. अहो विचारता आली तिकडे बोलवायला.
इकडे आपण गाणं म्हण, इकडे ए, गाणं म्हण इकडे. आपण गाणं म्हण.
म्हणा गाणं.
इकडे म्हण, गाणं म्हण, ये.
कळलं नाही का? ए, ताट दे ना मला.
तिला ताट द्या की बाई.
कधीचे काकी?
उद्या संध्याकाळी.
बास केलं आता, हे तेच भरायचं आता तिळाचं.
नाही, ठिक्यातलं काढून घे.
आधी.
नाही भरलं अजून, नाही भरलं.
शेंगदाण्याचं नाही की.
दोघीचं करायचं.
शेंगदाण्याचं आहे.
एवढे लाट. एवढे लाटे.
त्याला लाव तू काट दुसरं असं लावा म्हणते कापलेलं.
बघ, म्हाताऱ्याने तुला धरलं.
ए बापाई टाकले
आपण धरकी करे उचल उचल उचल.
पातेल्याला लावा.
ते सांगते मी सगळ्या.
ही करा.
बारक.
बालाजी सरांनी नाव घेतलं बालिकाचं, रात्र झाली फार.
ए बाळा धर.
पाच खोल्यामधल्या खोलीत पलंग पलंगावर गादी गादी.
दिले पत्रिका.
मोर मोरावर माशी गळ्यात हार बापू कशी चालू कशी नाकात
शेगावमध्ये फक्त बारक्या त्याला फोन करा. सुजय मामा दिल्या.
भारत पाटील बसले मित्रापाशी
रुपये दिले. वाळखंडीत ते किसन शिंदे त्यांच्या घरी दिले.
केलं समोर.
मचमामा पुन्हा पिंकी दिल्या. त्या अलीकडं मचमामा पण दिल्या. तिकडे बनाळे.
घ्या घ्या.
अजून तीच घ्यायचं आहे.
घेते की, ऐकायचंय का? लगेच.
इंग्रजी भाषेत दगडाला म्हणतात पत्थर. दत्ता पाटलाचं नाव घेते.
अंकिताची हळदी कुंकू या टायमाला.
उत्तर अंकिताची हळदी कुंकू नाही चुकतंय, बरोबर.
असू द्या, घ्या काय.
चांदीचा करंट सोन्याचा. 6 महिने बांधती बघला, 3 महिने काढते कर धीर मिळाला चेष्ट कर. त्यांच्या काढती अंगठी मोर मोर खातो बरोबर पक्षाचा चारा. ते दत्ता पाटला नाव गेलं प्रेम काय नाही दुःखाचा वारा. झालं, बरोबर आहे. झाला तू घे, तू एक सोड.
येऊ.
घे तू. थोडी.
आटपाट नगरात राजा राहत होता एक, शहाजीरावांचं नाव घेते सूर्यवंशी पाटलांचे लेक.
तू बस सुनीता.
करू का?
तू एक सोड.
ए बसलं काकीनी लय नाव पाठ केली ती. ओ उभा करायचंय गाडवा.
आडवा आडवा आडवा. नगरात राजा राहत होता एक, शहाजीरावांचं नाव घेते सूर्यवंशी पाटलांची लेक.
ए सुनीता, आणखी ताट.
राम गेलं बारशे रुपयांड 400 माडी बांधली ताड माड परशी काढली आड त्यावर रामफळाची जोड मदन सरकारचं नाव पेड्या परास गोड.
सुद्धा सगळं अगं बुट्टी एक एक ठेवायची, भाकरी एक एक ठेवायची, यात सगळं काढायचं.
एक एक हा हे बाळा काढा की तू एक एक
ए, या की वाटाय, वाढायला
खाली पोळी घाला पुरं. हा भाकरी काढ एखाद्या ह्याच्यात. अगं वटीत घाल की तुला हळदी कुंकू लाव, ये. इकडे ये की.
पोळ्या द्या.
हा. पेशी नारळ ते आहे की.
ए त्रिशा.
मुसळ ठेव. एक ठेव.
दिले त्या.
ए, त्या वहिनीचं बी घाल की, कुठं आहे?
ए चला पुरी.